मंडळी, आज नागोबाला नैवेद्य दाखवला पुरणपोळीचा. आता जेवण पण करून घ्यायचे. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज नागपंचमी पण आहे, तर पहा आपली आजची सकाळची देवपूजा. आणि देवपूजा झाल्याच्या नंतर लगेच मी तिथंच देवासमोर पाटावर नागोबाची पण पूजा करून घेतलेले. तर पहा पाटावर पाच नागोबा काढलेले, त्यांची पूजा आरती सगळं झालेले. कारण बाहेर वारुळाची पूजा करायला जातात, पण आमच्याकडे नाही का दोन दिवस झालं रात्रंदिवस पाऊस सुरू आहे, तर पावसामुळे आम्हाला काही बाहेर जाता येईना, त्यामुळे मी घरीच अशी पूजा करून घेतलेली. आणि आज नागोबाला नैवेद्यासाठी नैवेद्य मी पुरणपोळीचा दाखवणार आहे. तर चला तर आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर मंडळी मग देवपूजा करून झालेली आणि आपण आज थोडंसं पुरण घातलेले आहे. आज नागपंचमी आहे, कोणी कोणी पुरण घालते, कोणी नाही, कोणी ते कानोटे करतं पुरण घालून. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं करते नैवेद्यासाठी. तर आज थोडंसं पुरण घातले आणि आपण बेसन भजे करतो, असे वेगवेगळ्या पद्धतीने भजे करतो. तर आज मी मुगाच्या डाळीचे भजे करणार आहे पहा. तर त्यासाठी मी ही गावरान मुगाची डाळ घेतलेले, एक ते दीड वाटी घेतलेले आणि एक दीड तास झालं मी अशी भिजत घातलेले, बाकी काम आवरेपर्यंत. तर पहा अशी टरकलाची डाळ आहे. तर आता छान भिजलेले. तर हिला काय करणार आहे मी, एक दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि तुम्ही विकतच्या डाळीचं पण भजे बनवू शकता किंवा दोन्ही मिक्स करून पण बनवू शकता, पण या मी गावरान डाळीचे बनवणार आहे भजे. पहा चाळणीमध्ये चांगली आता डाळ नितळायला ठेवायची, धुतली स्वच्छ. चला तर मंडळी मग आता डाळ चांगली स्वच्छ धुवून चाळणी नितळायला पाच दहा मिनिटं अशी बाजूला ठेवू. डाळ नितळेपर्यंत आपण गोड भजे पण करणार आहे, त्याला कोणी कोणी गुलगुले म्हणते. तर पहा यासाठी मी काय केलेले, या वाटीनं हे एक दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आणि याच वाटीनं एक वाटी गूळ घेतलेला, आपला गावरान गुळ आहे. तर काय केलेलं आहे मी एक वाटी गूळ घेतला आणि एक वाटी पाणी घेतलं आणि त्याच्यात गूळ टाकून हे पाणी मिक्स ठेवलं. याला पण एक दहा पंधरा मिनिटं गुळात पाणी घालून मी असं वितळायला ठेवलं होतं. तर आपण छान ह्याचं पाणी तयार झालेल्या गुळाचं, म्हणजे दीड वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी असं मिक्स केलेलं. कमी जास्त होऊ शकते, आपण पीठ वाढवू शकतो कमी जास्त घट्ट झालं तर. तर काय करायचं आपल्या गोड भाज्यासाठी गुळाचं पाणी आणि हे, आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी मी थोडीशी सुंठ घेतली तुकडा. आता हे कुटून घ्यायचं बारीक करून, एक विलायची आणि एक अर्धा चमचा पोहे खायचा सोप घेतलेले. तर हे काय करायचं बारीक कुटून याच्यामध्ये मिक्स करायचं गुळामध्ये, ह्या सॉरी गव्हाच्या पिठामध्ये, आणि मग ह्या गुळाच्या पाण्यात हे मळून घ्यायचं. तर पहा हे सोप, सुंठ आणि एक विलायची कुटून झालेले.
आणि आता हे काय करायचं आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचं आणि याच्यामध्ये एक चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं कारण गोड भजे आहेत. तर पाही आता मग छान मिक्स झालेले. तर आता यात काय करायचं आपल्याला हे गुळाचं जे पाणी तयार केलं ना, तर हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळायचं. तुम्ही ह्याला गाळून पण घेऊ शकता, पण हे स्वच्छ गुळात बिलकुल खाली काडी कचरा काय नाही म्हणून मी गाळून घेतलेलं नाही. आता जितकं बसेल तेवढं पाणी घालायचं याच्यामध्ये. तर पहा आपण पूर्ण पाणी टाकले गुळाचं, थोडंसं घट्ट वाटायले तर आपण थोडंसं साधं पाणी पण घेऊ शकतो कमी जास्त झालं तर. तर पहा बिलकुल गुळाच्या पाण्यात खाली काडी कचरा नव्हता, त्यामुळे मी गाळून घेतलं नाही. तर आता हे पहा थोडंसं साधं पाणी वापरायचं याच्यामध्ये, आणि किंवा पातळ झालं तर थोडंसं पीठ पण मिक्स करू शकता, घट्ट झालं तर पाणी पण मिक्स करू शकता. थोडंसं मिक्स पाणी केलं वरून साधं, त्या पहा छानपैकी झालेलं. आता याला काय करायचं, एक दोन मिनिट असं थोडं फेटायचं, गाठे गुटाळे असल्या तर त्या पण फुटतात. हे पहा ह्यात मी सोडा बिलकुल वापरलेला नाही. हे पहा असं, हे पहा असं झालं. आता छान झालं एवढं, याच्यापेक्षा पातळ नाही करायचं. तर चला तर आता आपण हे एका बाजूला ठेवून देऊ एक पाच मिनिटसाठी. मग गोड भज भज्याचं पीठ आपण भिजत ठेवलेले पाच मिनिट, तोपर्यंत आपण इकडं मुगाच्या डाळीच्या भज्याची तयारी करू. तर पहा एक दहा मिनिट चांगली डाळ निथळू दिली, याच्यात बिलकुल पाणी ठेवलेलं नाही कारण मुगाची डाळ पाणी शोषते आणि याच्यात आपण पाणी ठेवलं तर आणखीन हे काय होतं मग सैलसर होतं, मग याच्यात पीठ हे मिक्स करावं लागते, म्हणून त्यामुळे काय केलेले अशी चांगली डाळ निथळू दिलेली. तर याच्यासाठी पाहायला लागणारं साहित्य म्हणजे थोडासा एक अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक अर्धा चमचा जिरं, थोडीशी हळद आणि दोन तीन हिरवी मिरची, भरपूर कोथिंबीर आणि थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. मिरची पण आणि कोथिंबीर तिखट पण वापरायचं, तुम्ही नुसतं तिखट वापरू शकता किंवा नुसती हिरवी मिरची पण वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ. आणि इकडं पहा मी लसूण घेतलेलं आहे सोलून. तर आता हे पूर्ण मी काय करणार, सगळं हे आणि डाळ मस्त दगडाच्या पाट्यावर असे खसखस वाटून घेणार आणि त्याचे भजे बनवणार आहेत. तर चला तर मग आता हे पाट्यावर वाटून घ्यायचं. तर आपल्याला हे मुगाच्या डाळीचे भजे चुलीवर लाकडाचे बनवायचे होते, पण पहा रात्रभर पाऊस आहे, हे पहा सगळं अंगणात ओलं आहे आणि पहा आभाळ पण खूप भरलेले. तर चला म्हणलं मग आता आपल्याला चूल पेटवता येत नाही, तर गॅसवरतीच मी भजे बनवणार आहे. पाटाई स्वच्छ धुतलेले. तर आता याच्यावर आपल्याला अगोदर मुगाची डाळ वाटायची.
आणि मी काय करणार आहे तर पहा याच्यामध्येच ओवा घालणार आहे, यामध्ये जिरं घालणार आहे आणि यामध्येच लसण पण घालणार आहे आणि कोथिंबीर ही नंतर घालणार आहे. चला तर आता यात पाणी बिलकुल घालायचं नाही. आता हे असंच वाटून घ्यायचं. ह्या पहा जास्त बारीक नाही, असं धोबड धोबड हे पाहिजे, असं असं थोडंसं वाटायचं. मिरची पण यातच घालणार आहे. तर पाहे हे पहा असं थोडं अर्ध्याला डाळी असलं तर काय नाही, जास्त बारीक पण नाही वाटायचं. तर हे पहा झालं वाटायचं. आता याच्यात नाही का बिलकुल पाणी मिक्स करायचं नाही. चला आता ते काढून घ्यायचं. पहा मस्त अशी वाटून झालेली. हे पहा कुठं कुठं डाळ पण दिसायली, कुठं कुठं बरड दिसायली, असं जास्त बारीक नाही मोठं नाही असं वाटून झाले. आता याच्यामध्ये आपण ओवा जिरे मिक्स केलेले. आता त्यानंतर काय करायचे, आपण दोन तीन हिरवी मिरची पण टाकलेली वाटणात. तर आता थोडंसं लाल तिखट टाकायचं, रंग पण छान येतो आणि दोन्ही मिक्स करून चव पण लागते. आणि याच्यानंतर काय करायचं, थोडीशी हळद घालायची आणि याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. आणि याच्यात कोथिंबीर हे पहा मी धुवून करून निथळायला ठेवलेली होती, तर कोथिंबीर अशी भरपूर घालायची. आणि याच्यामध्ये थोडीशी घरी तयार केलेली धना पावडर आहे, तर याच्यात धना पावडर पण घालायची थोडीशी. आणि हे काय करायचं आता पूर्ण सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पहा छान मिक्स झालेलं आहे हे पहा मस्त. आणि याच्यात सोडा बिलकुल नाही टाकलेला. आणि हे जर थोडंसं तुम्हाला सैल सैलसर वाटलं पातळ तर काय करायचं, याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करायचं, एकदम असे कुरकुरीत भजे होतात मूग डाळीचे. तर जरा चला आता हे तयार झालेले. आणि इकडं पहा आपले गोड भज्याचं पण पीठ मस्त भिजलेले. तर आज आपल्याला हे दोन्ही पण तळून घ्यायचे.
आणि काय चाललेले, हे डाळीमध्ये मिक्स करताना माझ्याकडून विसरून गेले एकीकडं. मी थोडेसे पोहे भिजवलेले, हे भिजून अर्धी वाटी झालेले. तुम्ही डाळ भिजा घातल्यानंतर त्याच्यात पोहे पण टाकू शकता भिजायला, पण मी वेगळे भिजवले होते. तर हे पोहे ह्याच्यात मिक्स करायचे राहून गेले, कारण डाळीसोबतच पोहे वाटायचे असते. पण चला मी आता हातानं थोडंसं किंवा मिक्सरमधून फिरवून थोडंसं बारीक करायचं, याच्यात मिक्स करायचं. पोहे मिक्स भिजून मिक्स करायचं कारण म्हणजे एकदम मूग डाळीचे भजे एकदम कुरकुरीत होतात. तर आता हे थोडंसं मी ह्याला बारीक करून घेते मिक्सरमधून. थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलं, हे डाळीसोबत वाटायचं विसरूनच गेलं. चला आता भाई पुन्हा याचं चांगलं मिक्स करून घेऊ नंतर. मस्त तेल पण गरम झालेले, आपण लोखंडाचे कढई ठेवलेले भजे तळण्यासाठी तेल घातलेलं. आता तेल मस्त गरम झालेले. तर आता काय करायचं, अगोदर गोड भजे तळून घ्यायचे आणि नंतर मग तिखट तळायचे त्या एकाच तेलामध्ये. तेल छान गरम झालेले. चला आता आता गोड भजे सोडू, लहान मोठे आपल्या आपल्या आकारानं सोडायचे. तर पहा मुगा डाळीचे भजे पण झाले. हे पहा अगोदर गोड भजे तळले आणि आता ह्या मुगाच्या डाळीचे पण भजे झाले. मस्त पहा कसे कुरकुर आवाज येते, मस्त असे कुरकुर झालेले आहेत. चला तर आता देवाला नैवेद्य दाखवू. स्वयंपाकामध्ये आपण आमटी बनवली, हे पहा कढी बनवली, भात बनवला, दूध आणि पहा पुरणपोळ्या आणि मुग डाळीचे कुरकुरीत असे भजे आणि गोड गोड भजे पण केलेत. तर चला आता आपण नैवेद्याचं ताट भरलेले. तर आता नागोबाला नैवेद्य दाखवून नंतर जेवण करायचे. तर मंडळी मग भजे तयार करून झालेत. पहा एकदम मस्त असे कुरकुरीत झालेत आणि खमंग असे चवदार झालेत आणि त्यासोबत या पहा गोड भजे पण एकदम मऊ असे झालेले आहेत. तर चला तर मग तुम्ही पण अशा पद्धतीनं थोडंफार करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर मग आमचा आजचा नागपंचमीची पूजा आणि भज्याची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास जरूर जरूर कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.